नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बीडचं जे काही प्रकरण समोर आलेलं आहे आणि त्याचे एक वेगवेगळे पैलू, दहा असे पैलू समोर येत चाललेले आहेत. त्याच्यातली गुंतागुंत आहे, कायद्याचा प्रश्न आहे. त्याहीपेक्षा जो एक वेगळा मुद्दा मला तुमच्या समोर ठेवायचा की जी पुरुषी मानसिकता आहे, एका स्त्रीवरती अन्याय होतो आहे आणि तिच्या अन्यायावरती ती जेव्हा सगळ्यांच्या समोर येऊन पत्रकार परिषदेमध्ये काही वाचा फोडू बघते तेव्हा तिच्यावर ज्या पद्धतीनं विचित्र असे शिंतोडे उडवले जातात, हा तो मुद्दा आहे. आमचे पत्रकार सन्मित्र संजय आवटे यांनी एक पत्र सोशल माध्यमावर लिहिलं आणि त्याचा एक इतका विचित्र असा सूर लागलेला आहे त्या पत्रामधला की यापूर्वी झालेले अन्याय अन्याय अत्याचार किंवा मनुस्मृतीनं केलेले स्त्रीवरचे अन्याय अत्याचार किंवा रमाबाई पेशवे सती कशा गेल्या, पंडिता रमाबाईंना त्रास केला कसा झाला, असं सगळं त्यांनी काढलेलं आहे. आणि तेव्हा ह्या कशा होत्या, कुठं होत्या, आवाज कसा नाही उठवला. दुसरे आमचे चळवळीतले मित्र ॲडव्होकेट दिनेश शर्मा यांनी इतक्या नेमक्या शब्दामध्ये संजय आवटे यांचा प्रतिवाद केलेला आहे. मी तुम्हाला त्यांचे ते शब्द आहेत, त्यांचं हिंदी फार गोड आहे म्हणून तुम्हाला मी त्यांचे ते त्यांनी जे लिहिलेलं आहे समाज माध्यम त्याच्यातला फक्त एक छोटासा भाग तुमच्या समोर मी ठेवतो. संजय आवटे अभिनेत्री प्राजक्ता को लिखे पत्र में एक विशिष्ट राजनीतिक वर्ग द्वारा इससे पहले हुए तमाम अपराधों की सूची देकर यह बता रहे हैं, चूंकि प्राजक्ता ने इन अपराधों के विरोध में कभी कोई प्रतिक्रिया नहीं दी थी, इसलिए उसे भी अपने प्रकरण में किसी के समर्थन की अपेक्षा नहीं करनी चाहिए और दोषी से क्षमा याचना की मांग करने का उन्हें कोई अधिकार नहीं है। यह मामला वैसे ही हुआ कि यदि आपके घर कभी कोई चोरी हो जाती है और आप पुलिस थाने में जाकर रिपोर्ट लिखने की कोशिश लिखाने की कोशिश करते हैं तो थाने में बैठा दरोगा आपके जांच के नाम पर यह पूछने लगेगा कि इस गांव में पिछले दस पंद्रह सालों में जो डकैतियां हुई है, जो जेब काटने की वारदातें हुई है, उन वारदातों के समय आप कहाँ थे? यदि अतीत के उन अपराधों के समय आप चुप थे तो आपके घर में हुई चोरी के समय पुलिस थाने में चुप क्यों नहीं रहना चाहिए? इतक्या नेमक्या शब्दामध्ये ज्या पद्धतीचा एक ज्या पद्धतीची भूमिका संजय आवटेंनी मांडलेली आहे तिच्या चिंध्या चिंध्या दिनेश शर्मांनी केलेल्या आहेत. संजय आवटेच नाही, सगळ्या तमाम या पुरोगामी पत्रकारांचे एक फार विचित्र होऊन बसलेलं आहे, बुद्धिजीवींचं किंवा ज्यांना आम्ही लिब्रांडो म्हणतो त्यांचं. ह्याच्यातला राजकीय भाग आहे, मी तो परत बाजूला ठेवतो. राजकीय वाद प्रतिवाद होत राहतील, राजकीय कार्यकर्त्यांनी ते करणं त्यांच्या स्वार्थासाठी त्यांना त्यांना योग्य असेलही कदाचित, त्याचे त्यांना फायदे तोटे जे व्हायचे ते होत असते.
पण सामाजिक प-, पातळीवरती जेव्हा असे काही मुद्दे उपस्थित होतात तेव्हा त्याचा संबंध ती व्यक्ती, तिची जात, तिचा पक्ष किंवा ते कुठल्या पक्षाची त्यांना सहानुभूती आहे किंवा कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या बाजूने याच्याशी काही संबंध नाही. प्राजक्ता माळीबद्दल जे घाणेरडे शब्द वापरले गेलेले आहेत तो काही नेता Congress वाला नाही, तो भाजपवालाच आहे आणि आम्ही स्पष्टपणे तीव्रपणे त्याचा निषेधच करतो आहोत. संजय आवटेंसारखी अशी दुटप्पी भूमिका आम्ही घेणार नाहीत. जेव्हा किंवा जो कोणी अन्याय करणारा असेल तो कोणीही असो आणि ज्याच्यावरती अन्याय होतो आहे त्याचीच बाजू तुम्हाला घ्यावी लागेल. तुम्ही जर पत्रकार म्हणून, तुम्ही जर समाजातले सजग नागरिक म्हणून, तुम्ही किमान विवेकी माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून स्वतःला समजत असाल तर तुम्हाला कुठल्याही अन्यायाच्या बाजूने उभं राहावं लागेल, अन्याय करणाऱ्याच्या नाही. आणि जिच्यावरती अन्याय झालेला आहे ती व्यक्ती जेव्हा समोरून असं बोलते आहे तेव्हा तिच्या चारित्र्याबद्दल किंवा तिच्या आधीच्या भूमिकेबद्दल काहीही बोलण्यात काहीच मतलब नाही. एक भूमिका म्हणून नेहमी किंवा आत्ता नुपूर शर्माला ज्या पद्धतीने गुस्ताखे रसूल की एक ही सजा सरतन से जुदा सरतन से जुदा धमक्या दिल्याच्या नंतर आता नजर कैदेत राहावं लागतंय, मग संजय आवटे त्या ठिकाणी काय भूमिका घेणार आहे? सगळेच पुरोगामी. बिल्किस बानोचं तुम्ही नाव घेता, आम्ही बिल्किस बानोच्या बाजूने आहोत आणि जाहीर तसं बोलतो आहोत. ज्या कुठल्या स्त्रीवरती अन्याय अत्याचार झालेला आहे त्या सगळ्या स्त्रियांच्या पाठीशी, त्या सगळ्या अन्यायग्रस्तांच्या बाजू बाजूने, त्या सगळ्या पीडितांच्या बाजूने उभं राहणं, दलित शोषितांच्या बाजूने उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. ते करत असताना तुम्ही तिची जात बघणार असाल, तुम्ही त्याचा पक्ष, त्याची विचारधारा, त्याचे बाकीचं काही बघणार असाल, हे अतिशय चूक आहे आणि याचा आम्ही सगळ्यात पहिल्यांदा निषेध करतो. कुठल्या बाबतीमध्ये तुम्ही बघा, म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक ठरवून ठरवून तथाकथित राईट विंगर म्हणा, भाजपवाले म्हणा, यांनी जेव्हा जेव्हा काही कोणावर अन्याय अत्याचार केले असतील त्याचा उल्लेख करता, ती सोय आहे तुमची. पण नेमकं त्याच वेळी जेव्हा अगदी तंदूरमध्ये कोणी स्त्रियांना जाळून मारलं होतं, Congress वालेच होते ना. आत्ताचे माजी मंत्री जे आहेत, Congress चे खासदार असलेले शशी थरूर यांच्या पत्नी सुनंदा पुष्कर यांचा मृत्यू कसा झालेला आहे संजय आवटेंना आठवत नाही ते? युवक Congress च्या कार्यकर्त्यांनी नागपूरच्या Congress अधिवेशनात कशा पद्धतीनं महिलांवरती अत्याचार केलेले ते काही संजय आवटेंना आठवत नाही? अशा कितीतरी घटना आहेत. त्यावेळेस तेव्हा कुठे गेला होता राधा सुद्धा तुमचा धर्म असं म्हणायची पाळी आहे. आता प्राजक्ता माळी जी स्वतः तिचा अपमान केला गेला आणि ती लोकांसमोर जेव्हा येऊन बोलते तेव्हा तुम्ही तिला अशा पद्धतीचं पत्र लिहिता.
ही जी काही मानसिकता होऊन बसलेली आहे. आणि त्याचा दुसरा एक भाग आहे पुन्हा, हे पूर्णपणे प्राजक्ता माळीच्या संदर्भात झालं. राहुल गांधी किती दयाळू आहेत काय आहेत तुम्ही सगळं सांगता. आत्ताची गोष्ट आहे, आज आत्ता वर्षाचा शेवटचा दिवस आहे, संध्याकाळी हा Video तुमच्या समोर येतोय पाच वाजता, आणि आत्ता याच दिवशी यांचे तथाकथित ग्रेट नेते दयाळू असलेले राहुल गांधी कुठे आहेत? संजय गांधी संजय आवटेंनी उत्तर द्यावेच. सात दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला गेलेला आहे. मनमोहन सिंग माजी पंतप्रधान यांच्या मृत्यूनंतर शासकीय दुखवटा आहे. राहुल गांधी विरोधी पक्ष नेतेपदी आहेत, संविधानिक पदावरती बसलेले आहेत, आणि ते कुठं थायलंडला किंवा कुठं गेलेले आहेत, इंडोनेशिया, काय त्यांनाच माहिती, कुठं गेलेले सांगा ना ह्यांनी. ते काय करायला लागलेत, कुठल्या मसाज पार्लरमध्ये किंवा कुठल्या स्विमिंग पूलमध्ये किंवा कुठे थर्टी फर्स्ट वर्षाचा शेवट साजरा करताय सांगा ना. दुखवटा असताना आत्ताचं ढोंग तुम्हाला मी सांगतो, जसं तो एक प्रकरण आहे पूर्णपणे महिलेच्या वरती अत्याचाराच्या बाबतीमध्ये, दुसरं मी तुम्हाला राजकीय किंवा सामाजिक औचित्याचा मुद्दा समोर ठेवतो. आत्ताची गोष्ट आहे, सात दिवसाचा दुखवटा जाहीर केला. याच Congress चे अध्यक्ष असलेल्या मल्लिकार्जुन खडगे यांनी शासनाला पत्र लिहिलं मनमोहन सिंग यांचं स्मृतिस्थळ समाधी कुठे उभी करावं त्याच्या संदर्भामध्ये. पी व्ही नरसिंहरावच्या वेळेस तुम्हाला नाही आठवलं, ठीक आहे, आम्ही त्याच्यावरती Video केलाय. आता तुम्ही मागणी केली म्हणजे असं आपण समजून चालूयात की ठीक आहे, तुमच्या घराण्याचे चाटुकार होते तरी हरकत नाही, पण ते माजी पंतप्रधान होते, ज्येष्ठ असे अर्थशास्त्रज्ञ होते, सगळं कबूल आहे, अर्थतज्ञ होते. त्यांच्या स्मृतिस्थळाच्या संदर्भात तुम्ही जागरूक आहात, तुम्ही शासनाला पत्र लिहिलं कबूल आहे. मग जो दुखोट्याचे दिवस सांगितलेले आहेत, सात दिवस आपल्याकडे सूतक पाळणे असं म्हणतात, तुम्हाला तितकं पण भान नाही, तुम्ही लगेच परदेशामध्ये मौज मजा करायला निघून जाता का? दुःख साजरा करायला तुम्ही परदेशामध्ये गेलात किंवा इतके अश्रू राहुल गांधींच्या डोळ्यामध्ये आलेत की भारतीयांना ते दिसून येत म्हणून ते परदेशामध्ये निघून गेले, असं संजय आवटे लिहिणार आहेत का आता? सांगा ना तुम्ही काय लिहिणार आहात ते. प्राजक्ता माळीला पत्र लिहिलं तसं राहुल गांधीला पत्र लिहिणार का तुम्ही संजय आवटे? ज्या पद्धतीनं बरं आत्ता हे जे काही बेजबाबदार वर्तन आहे विरोधी पक्ष नेतेपदी बसलेल्या या व्यक्तीचं, कालपर्यंत ते अधिकृतरित्या विरोधी पक्ष नेते नव्हते, त्यांना प्रोटोकॉल राजशिष्टाचार नव्हता, आता त्यांना तो आहे. ते जेव्हा असं म्हणतात मला वाटलं, मनाला वाटलं तेव्हा मी जाईल काही, असं चालत नाही आता. तुम्हाला जर पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याबद्दल इतकी जर आस्था होती तर जे सूतकाचे सात दिवस आहेत शासकीय पातळीवरचे, मी कौटुंबिक किंवा बाकीचं काही म्हण-, म्हणत नाहीये, तुम्ही विरोधी पक्ष नेते कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आहे, सात दिवस सूतकाचे जाहीर केलेले आहेत, त्या दिवसामध्ये किमान तुम्ही भारतामध्ये राहून ते सगळं जे काही त्याचं सगळं हे आहे ते तर पाळायला पाहिजे होतं दुःख. तुम्ही लगेच एकीकडून मागणी करता आणि लगेच परदेशामध्ये जाता.
ह्याच्याबाबत तुम्ही पत्र लिहिणार आहात का? प्राजक्ता माळीच्या निमित्ताने हे मुद्दे समोर येत आहेत आणि त्याहीपेक्षा यांची मानसिकता समोर येते आहे. त्याच्यावरची उसंतवाणी. प्राजक्ताचे फूल गेले कोमेजून, राजकीय ऊन तापलेले. नाजूक मनाला टोचे धसकट, वृत्ती हलकट अरे रावी. राजकीय कुणा मिळे संरक्षण, करण्या शोषण दुबळ्यांचे. लिंग पिसाटली दिसते विकृती, पुरुषाची वृत्ती प्राणीजन्य. वाल्मिकचा वाल्या उलटा हो काळ, विद्वेषाचा फाळ काळजात. पुन्हा पुढे ढाल जातीची करून, घेती वापरून माणसांना. कांत मनातले उठे जनावर, होई अनावर विकृती ती, होई अनावर विकृती. ही जी पुरुषी मानसिकता ह्या निमित्तानं दिसलेली आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या सगळ्या ढोंगी या पत्रकारांची लिब्रांडूंची मानसिकता दिसली आहे. तुम्ही प्राजक्ता माळीला पत्र लिहिता, पण तुम्हाला राहुल गांधींना पत्र लिहायची हिंमत नाही. पत्र कशाला लिहिता? जाऊन त्यांना विचारा ना जाब याचा. Congress तुम्ही समर्थक आहात, राहुल गांधींच्या नेतृत्वाचे गोडवे गातात, मग आपल्या पक्षाचा पंतप्रधान असलेला मोठा नेता जेव्हा मृत्यू पावतो, त्याच्या मृत्यूनंतरचं सात दिवसाचं जे सूतक पाळायचं आहे ते कसं आणि काय पाळायचं जरा शिकवा त्यांना. मग बाकीच्या गोष्टीवरती तुमच्या बुद्धीचे काय अकलेचे तारे तोडायचे ते तोडा. एरवी पत्रकारांनी कुठल्याही मुद्द्यावरती तुम्ही कुठली बाजू घ्या किंवा नका घेऊ, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही अशा पद्धतीची राजकीय चौकटच लावून ठेवणार असाल, तुम्ही तुमची सोय बघणार असाल, तर तुमच्यावरची म्हणजे आधीच पत्रकारांच्या बाबतीमध्ये हे जे विश्वसनीय कुत्रं आहे ना, ते कसं फेल गेलं, ते कुत्रं कसं भुंका लागलं, ह्याच्यावर वारंवार टीका झालेली निवडणूक निकाल आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये, म्हणजे आधी केलेले सगळे सर्वे, एक्झिट पोल, त्याची भंपकगिरी आणि नंतर लागलेले निकाल, त्याच्यानंतर वारंवार दिलेल्या बातम्या, Maharashtra त तर बट्ट्या बोळ झाला या विश्वसनीय सूत्राचा. निवडून कोण येणार, निवडणुकीच्या आधीचे ह्यांचे सगळे विश्लेषण बघा ना, आता निवडून झाल्याच्या नंतरचे ह्यांचं बघा काय आणि काय नाही. प्राजक्ता माळीच्या निमित्ताने एक पुरुषी मानसिकता तिची विकृती समोर आलेली आहे आणि हे जे लिब्रांडू पत्रकार आहेत त्यांची ही जी मानसिकता आहे ती पण समोर आलेली आहे. सर्वसामान्य लोकांच्या समोर सगळं आहे. आम्ही तर नेहमी म्हणतो, सोशल मीडिया, समाज माध्यम ही अशी ताकदवान गोष्ट आहे की ती कुणीही स्वतःचा अजेंडा पुढे राबवू शकत नाही. सर्वसामान्य लोकांचाच याच्यावरती अंकुश राहिलेला आहे आणि ही फार चांगली गोष्ट आहे. बघूयात या सगळ्यातून या तथाकथित पत्रकारांना काही शहाणपण येतं का ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.